क्रिमिनल वेस्ट ऑफ टाइम आहे. मला ना खूप महत्त्वाच्या असाइनमेंट्स करायच्या आहेत.
काय ग सारखं असाइनमेंट असाइनमेंट, कधीतरी दोन पोळ्या करून बघ, स्वतःने केलेलं खायला खूप मजा येते.
पोळ्या लाटण्याचा परफॉर्मन्स करण्याकरता आली नाहीये मी या घरामध्ये.
अगं तू इथे आलीयस, मला तर बाई कधीतरी भास झाल्यासारखी इकडे तिकडे दिसतेस.
बोल बोलण्याची एक संधी सोडू नका. ऑफिसला जाते म्हटलं मी.
काय ग, हे कॉर्पोरेट ऑफिस जेल आहे का? एसी रूम मध्ये डांबून ठेवायचं आणि कधीतरी पॅरोलवर सोडल्यासारखं घरी यायचं. मी पण नोकरी केलीये.
हो, पण सरकारी.
पण नोकरीच होती ना. सरकारी आश्वासनं खोटी असतात, पण सरकारी नोकरी मात्र खरी असते.
तसं नाहीये हो, पण तुमच्या वेळेला ना कटिंग थ्रोट कॉम्पिटिशन्स नव्हत्या, डेलीच्या कमिटमेंट्स नव्हत्या.
हा, आम्ही तर तिथे रोज गरबा खेळायला जायचो ना,
तसं म्हणायचं नाहीये हो मला, पण तुम्हाला ती स्पेनमधली बुल फायटिंग माहितीये का? तिथे कसं माणसं अशी पुढे धावत असतात आणि बैल त्यांच्या मागे धावत असतात. तसं झालंय आमचं. आम्ही पुढे धावत असतो आणि टार्गेट्सचे बैल सतत आमच्या मागे धावत असतात.
म्हणून तुम्ही बेल बॉटम घालता का? Take it as a joke. मला एवढंच म्हणायचंय की जरा घराकडे लक्ष दे. मी काल तुला मासे आणायला सांगितले तर तू रात्री अकरा वाजता परत आलीस, आणि ते पण डायरेक्ट जेवून.
हो, पण मी तुम्हाला व्हॉट्सअप केलं होतं मला उशीर होतोय म्हणून.
अगं पण मी घरातली कामं करायची की तुझे व्हॉट्सअपवरचे मेसेज वाच वाचायचे? व्हॉट्सअपवर भाजी करता येत नाही, ती स्वतःच्या हातानेच करावी लागते.
हो ना, मग करा तुम्हीच.
अगं मीच करणार होते आणि के- माझी त्याला ना नाही, पण मला एवढंच म्हणायचंय, मी केलेलं खायला तरी तुमच्याकडे वेळ असतो का? काल शिरा केला तर तुम्ही उशिरा आला, परवा लोणच्याचा घाट घातला तर तुम्ही लोणचं टेन्शन घेऊन बसला. अगं मग एवढं टिपटॉप खायचं सोडून तुम्ही लॅपटॉपला चिकटून बसलेले असतात. कम्प्युटरमध्ये व्हायरस जाऊ नये म्हणून तुम्ही जितकी काळजी घेताना दिसतात तितकी आयुष्यातील रस घेताना दिसत नाहीत. नुसता पेहराव मॉड झालाय सुनबाई, पण आयुष्यातील ठेराव मात्र निघून चाललाय, हे लक्षात येते का तुमच्या?
हो आई, येतंय आमच्या लक्षात, but we are helpless.
No, you are hopeless.
तसं नाही म्हणायचंय हो. आम्हालाही अनेकदा वाटतं थांबावं थांबावं, पण बाकीचे पुढे निघून जातील की काय याचं भीती वाटत राहते. हातात मोबाईल, लॅपटॉप नसला ना की जीव तो अस्वस्थ व्हायला सारखं होतं, अगदी आउटडेटेड झाल्यासारखं वाटतं. कॉर्पोरेटमध्ये ना डेअरिंग आहे हो, पण शेअरिंग आणि केअरिंग नाही आहे.
बघ तिकडे नसेल, इकडे आहे ना. बघ तुझी मी चांगली मैत्रीण होऊ शकते, प्रयत्न करून बघ.
आई,
अगं म्हणजे तुझ्यात आणि माझ्यात काही शर्यत किंवा कॉम्पिटिशन वगैरे नाही, पण लावलीच तर पोळी करण्याच्या शर्यतीत तू काही मला हरवू शकत नाही.
Thank you so much आई. या कामाच्या प्रेशरमुळे ना पावसाळ्यामध्ये गावातल्या संपर्क तुटलेल्या लोकांसारखी आमची परिस्थिती झाली होती. पण दिलासा देणारी एक मैत्रीण घरातच आहे, मी विसरूनच गेले होते. Friends friends
No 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 Batti
Batti.
जा जा, तुला आता काय ते असाइनमेंट पुऱ्या करायच्या त्या करून घे बरं.
नो नो, आज असाइनमेंट्स नाही, आज मी पोळ्या करणार.
अगं बाई, पोळ्या व्हॉट्सअपवर नाही, तव्यावर केल्या जातात. बघ हो जरा तुला जमलं तर. जमेल ना ग तुला?
का नाही? नाहीतर तुम्ही आहात की शिकवायला. आता कॉर्पोरेट नाही तर कोऑपरेट.
ये ग ती माझ्या.
नहीं नहीं, बंद किए.
एकदम भारी. आता नेक्स्ट परफॉर्मन्स नजमा.